नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. तर मित्रांनो, गावातल्या ऐतिहासिक पारंपरिक गोष्टी व खाद्यपदार्थ या सगळ्या आम्ही आपल्या चॅनलद्वारा तुमच्यापर्यंत नेहमीच पोहोचवत असतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो असाच एका खाद्यपदार्थावर आहे जो वर्षानुवर्ष गावामध्ये बनवला जातो, पण अलीकडे असं मला वाटतं की जास्त तो बघण्यात येत नाही आहे आणि त्याचं कारण काही मला एवढा आयडिया नाही आहे की का, पण अजूनही आमच्या घरामध्ये हा पदार्थ बनवला गेला जातो आणि अतिशय उत्कृष्ट असा हा पदार्थ बनतो. आणि या एक असं त्याचं जे घटक आहे ते कोकणात सर्वत्र उत्कृष्ट दर्जाचं मिळतं. अर्थात आपले जे कोकणातले जे गोड नारळ आहेत त्या नारळांपासून बनवलेलं नारळाची वडी जी आहे ते आज आपण तुमच्यासाठी इथे सादर करणार आहोत. कशा प्रकारे अतिशय सोप्या रीते ही नारळाची वडी बनते, त्यासाठी काय काय घटक लागणार आहेत व त्याला बनवण्याची प्रक्रिया काय आहे हे सर्वच आता आपण बघणार आहोत लवकरच आपल्या किचनमध्ये. तर चला वेळ न वाया घालवता वळूया आपल्या किचनकडे आणि बघूया उत्कृष्ट अशी कोकणातली पारंपरिक नारळाची वडी ही कशी बनते. तर नारळाची वडी जी आपण आज बनवणार आहोत त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मेन म्हणजे आपल्याला खोबरं लागणार आहे आणि पांढरं सफेद खवलेलं खोबरं लागणार आहे. त्याबरोबर लागणार आहे आपल्याला रवा, तूप, साखर, थोड्या प्रमाणात दूध लागणार आहे आणि चवीसाठी वेलची पावडर ही अशी आपल्याला लागणारं साहित्य आहे. त्यात अगोदर आपण एका कढईमध्ये साधारण 1 टेबलस्पून तूप हे चांगलं गरम करून घेणार आहोत. आता आपलं तूप मस्त गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जवळपास 1 वाटी रवा हे आपण छान प्रकारे भाजून घेणार आहोत. रवा भाजताना लक्षात ठेवा, आपला गॅस जो आहे ना तो स्लो ठेवायचा आहे आपल्याला. मंद आचेवर आपल्याला हा रवा एक सुगंध येईपर्यंत भाजायचा आहे. एकदम जास्त त्याला ब्राऊन करायचं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे आता आपला रवा हा सुंदर असा भाजून झालेला आहे आणि एक छान असा सुवास त्याला आता यायला लागलेला आहे. आता आपण हा रवा जो आहे ना भाजलेला तो आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. ह्याच्यामध्ये आता आपल्याला काही घालायचं नाही आहे सध्या तरी, तर हा रवा भाजलेला आपण बाजूला एका वाटीमध्ये काढून ठेवूया. आता आपण ह्याच्यामध्ये आपला रवा जो आहे तो फ्राय करून घेतलेला आहे आणि परत ती कढाई चांगली गरम करून त्याच्यामध्ये तूप 2 टेबलस्पून साधारण घालून आपल्याला जे खोबरं आपण पांढरं किसलेलं आहे ते आपल्याला घालायचं आहे. साधारण प्रमाण कसं आहे, समजा 1 वाटी तुम्ही रवा घेतलात तर त्याला 6 ते 7 वाट्या हे पांढरं खोबरं तुम्ही घेतलं पाहिजे की तो एक खोबऱ्याची वडी जी आहे ना ती अशी मस्त बनते, जास्त गोडही होत नाही आणि खुसखुशीत होते. आपल्याला कमी गॅसवर खोबरं आहे ते नीट परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामधलं जे पाण्याचा अंश आहे तो पूर्णपणे असा निघाला पाहिजे, ज्याच्याने काय होणार, जेव्हा आपली खोबऱ्याची वडी बनणार तेव्हा ती जास्त दिवस टिकू शकते. हे बघा, साधारण आपण 5 ते 7 मिनटं आपण खोबरं जे आहे ते चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि खोबरं अगोदर ते कसं एकदम एकत्र होतं, आता ते सुटसुटीत झालेलं आहे. याचा अर्थ हा आहे की आपलं खोबरं जे आहे ना ते आता तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये 4 वाटी साधारण साखर घालणार आहोत. आता ही 4 वाटी साखर जी आहे तुम्ही पिठी साखर करूनही घालू शकता किंवा डायरेक्ट साखरही घालून घालू शकता, कारण आपल्याला आता त्याला परतायची आहे. तर समजा तुमची साखर पिठी साखर नाही आहे तरी पण ती प्रॉपरली चांगली अशी विरघळणार आणि खोबऱ्याबरोबर एक जीव होणार. तर ही साखर आता आपण घातलेली आहे ना ती चांगल्या प्रकारे आता आपण त्याला विरघळून घ्यायचं आहे आणि खोबऱ्यामध्ये एक जीव झाला पाहिजे. आणि हेही करताना तुमचा गॅस जो आहे तो स्लो फ्लेमवरच असला पाहिजे. बघ, आता आपलं जे खोबरं आणि साखरेचं जे मिश्रण आहे ना ते जरासं असं ओलसर झालेलं दिसलं आहे, म्हणजे आपलं साखर जी आहे ती चांगल्या प्रकारे वितळलेली आहे. आणि आता मगाशी जे आपण भाजून घेतलेला रवा जो होता तुपात भाजून घेतलेला तो रवा आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि याला एक चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत, ज्याने तो रवा जो आहे ना तो आपल्या या मिश्रणाबरोबर एकदम एकजीव होईल. खोबरं जे आहे त्यामध्ये आता आपण एक साधारण 1 वाटी दूध हेही घालणार आहोत आणि आता आपल्याला ह्याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. साधारण 7-8 मिनटं आपल्याला याला एक चांगलं मिक्स करायचं आहे, परत लो फ्लेमवर मिक्स करायचं आहे. साधारण आता आपण ह्याला एक 5 ते 6 मिनटं शिजवून घेतलेलं आहे आणि मिक्स करतच राहिलेलो आहे. ह्याला आपल्याला कधी असं जास्त वेळ ठेवायचं नाही ना, तर खालून ते लागत राहणार. मस्त असा आता साखरेचा आणि खोबऱ्याचा जो एक सुगंध आहे तो आता यायला सुरू झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपली वेलची पावडर जी आपण घेतलेली ती आपण घालणार आहोत. जास्त प्रमाणात घालायचं नाही आहे, थोडी एक चांगला असं एक त्याला वेगळी टेस्ट यायला. आता काय असतं, काही काही लोकांना नारळाच्या वडी नाही पण नारळाचे लाडू असे आवडतात, तर त्यांनी काय करायचं, ह्या स्टेजला आता गॅस बंद करायचा आणि त्याचे लाडू वळायला घ्यायचे. पण ज्यांना खोबऱ्याची वडी करायची आहे त्यांनी आता थांबायचं नाही, त्यांनी अजून थोडा वेळ त्याला परतत राहायचं आहे.
ज्यांनी काय होणार, ते जरा अजून घट्ट होणार आणि मग त्याच्याने तुमचे जे वड्या जे आहेत त्याचा आकार एक बरोबर येणार आणि एक खुसखुशीतपणा पण त्याला चांगला येणार. बघा आता हे आपल्याला कळणार कसं की आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. जेव्हा तुम्ही त्याला परताल ना तेव्हा खाली तुम्हाला असा थोडा असा पांढरसर असा खोबरं दिसायला सुरू होणार, म्हणजे अर्थात तुमचं मिश्रण आता ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये समज जर आता टेस्ट करून या लेवलला बघितलं या स्टेजला आणि वाटलं साखर कमी जास्त काय कमी आहे तर आपण वाढवू शकतो का?
पिठी साखर घालू शकतो. शक्यतो हे प्रमाण बरोबरच आहे, पण त्या पिठी साखर करून परत ढवळून घ्यायचं थोडंसं.
अच्छा, ओके. तर समजा तुम्ही आता थोडंसं याच्यामध्ये टेस्ट करून बघितलं आणि तुम्हाला वाटतंय की आपल्याला अजून जरा साखर पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये पिठी साखर घालून ते थोडंसं परत टेस्ट करू शकता आणि मग मिक्स करू शकता. आता आपल्या या मिश्रणाला ना हलकासा चरचरायचा आवाज यायला चालू झालेला आहे, म्हणजे आपल्या खोबऱ्यावडीचं जे मिश्रण आहे तो आता तयार व्हायला सुरू झाला आहे.
आणि खाली पण सुकलंय सगळं तळ.
आणि हो बरोबर, आणि खाली पण त्याचं तळ आता असं सुकलं आहे, म्हणजे जो साखरेचा ओलसरपणा होता ना तो पण आता आपल्याला दिसत नाही आहे आणि छान असा एक सुकं असं मिश्रण तुम्ही म्हणू शकता हा तयार झालेला आहे. आणखीन एक खूण अशी आहे की आपलं मिश्रण तयार झालं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा तुमचा चमचा किंवा झारा आहे तो जर ठेवलात तर तो असा नीट ठेवला तसाच राहिला पाहिजे, तो पडला नाही पाहिजे, म्हणजेच अर्थात तुमचं मिश्रण जो आहे तो आता तयार झालेला आहे. आता आपण आपलं केक टिन घेतलेला आहे, ज्याला आपण तूप हलकंसं त्याच्या बेसला लावून घेतलेलं आहे आणि एक साधारण अर्ध्या इंचाची जाडी असली पाहिजे त्याची, की जरा जास्त चालेल?
नाही, कमी उलट थोडंसं, अर्धा इंचापेक्षा जरा कमी.
अच्छा, एक हां, तर एक जवळपास अर्धा इंच त्याच्यापेक्षा जरा कमीचा तुमचा लेअर असला पाहिजे केक टिनला. त्याच्याने काय होणार, तो नीट लवकर वाळणारही आणि चांगला खुसखुशीतही होणार. एकदम जास्त जाड झाला ना तर त्याला खायला मजा येत नाही, म्हणून जर असा तो एक अर्धा इंचापेक्षा थोडा कमीचा एक त्याची थिकनेस झाली तशा त्या प्रकारे त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर एक असं जर तुमच्याकडे काही स्पॅट्युला असेल तर त्याच्याने तुम्ही त्याला हे करू शकता किंवा नॉर्मल काळवीळ तर आपल्याकडे असतो ना त्याच्याही सहायतेने तुम्ही त्याला असं चांगलं फ्लॅट करू शकता. आपल्याला बघायचं आहे की ते चांगल्या प्रकारे फ्लॅट झालं पाहिजे, केकसारखा जो आपला एक असतो ना तो इव्हनली स्प्रेड झाला पाहिजे. जर तो नीट स्प्रेड झाला नाही ना तर तुमच्या ज्या वड्या आहेत त्या नीट येणार नाही, त्या काढताना ना तुटणार.
तर आता आपण आपलं जे मिश्रण आहे ना ते चांगलं असं सेट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला त्याला आत्ताच म्हणजे ते एकदम सुकायच्या अगोदरच अशा कट करून घ्यायच्या आहेत. ते कटिंगच्या फोड्या आहेत, कटिंगच्या फोड्या आहेत ना, ते एकदम जास्त बारीक नसल्या पाहिजेत, नाहीतर मग काय होणार, ते नीट आकार असा धरणार नाही. तरी बघा साधारण अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि आपली वडी जी आहे ना ती असं मस्तपैकी वाळलेली आहे आणि सेट झालेली आहे. आता आपण त्याला फोडी त्याची काढूया आणि टेस्ट पण करून बघूया कशी आपली टेस्ट झालेली आहे ती. हे बघा, अशी सुंदर अशी आता आपली नारळाची वडी तयार झालेली आहे आणि मस्त अशी परफेक्ट फॉर्म पण त्यांनी घेतलेला आहे. आणि काढताना पण बघा ती एकदम मस्त अलगद निघते आहे, असं कुठे चिकटून राहत नाही आहे किंवा काढताना तुटत वगैरे पण नाही आहे. हे बघा, वा. चला आता पटकन हिला खाऊन बघूया कशी झालेली आहे. अगोदर थंबनेलसाठी एक फोटो काढून घेतो. बघा सुंदर असं प्लेट सजवलेलं आहे नारळाच्या वडीने. आता या नारळाच्या वडीला कोणी खोबऱ्याची वडी म्हणतं, कोणी नारळाची वडी म्हणतं आणि बऱ्याच म्हणजे असं गाव जे आहेत तिकडे कुठे कुठे ह्याला चून कापं असंही म्हणतात, कारण हे एक बेसिकली एक चून बनलेलं असतं खोबऱ्याचं आणि साखरेचं आणि त्याच्याहून अशा वड्या बनवल्या जातात, म्हणून त्याला चून कापं असंही म्हणतात. तर पटकन आता हे टेस्ट करून बघूया कसे झालेले आहेत आणि तुम्हाला एक रिव्ह्यू देऊया. चला तर ही आता आपल्याला मिळालेली आहे आणि आता आपण हे टेस्ट करून बघणार आहोत. मस्त सुंदर झालेली आहे. हा जर प्रमाण तुम्ही वापरलात तर अतिशय गोड पण होणार नाही आणि एकदम अगोड पण होणार नाही. परफेक्ट प्रमाणात झालेलं आहे आणि एकदम ड्राय पण नाही आहे आणि एकदम असं म्हणजे आपण म्हणतो ना की एकदम लूज असंही नाही आहे. एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. खायला एकदम खुसखुशीत आहे आणि जी चव आहे ना ती एक जरा ज्युसी टेक्स्चर पण त्याला आहे. साखरेचा जो एक पाकसारखा टेक्स्चर असतो तोही त्याला आहे. आणि ही जी ह्या प्रकारे जर तुम्ही वडी बनवलात, खोबरं जे आहे ते तुम्ही नीट परतून घेतलात तर ही वडी विदाऊट फ्रीज म्हणजे फ्रीजच्या बाहेर जर तुम्ही ठेवलात साधारण 10 ते 11 दिवस हे इझिली राहते, अजिबात खवट वगैरे होत नाही. आणि जर फ्रीजमध्ये ठेवलात तर आणखीन 15 दिवस म्हणजे साधारण 15 दिवसापर्यंत तरी ह्याला अजिबात काय होणार नाही. आणि फक्त एक आहे की जो खोबरं जे तुम्ही भाजून घेता ना तो परफेक्ट भाजला गेला पाहिजे. ही जी नारळ वडी आता आपण टेस्ट केलेली आहे ही उत्कृष्ट अशी नारळाची वडी जी आहे ते मालवणला आमच्या चिरंजीव फार्म फ्रेशच्या दुकानात एक साधारण 1-2 दिवसामध्ये विक्रीलाही येणार आहे. तर दुकानाचा ॲड्रेस जे आहे ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईन. तर ज्यांना कोणालाही टेस्ट करायची असेल त्यांनी चिरंजीव फार्म फ्रेश मालवण या स्टोअरवर येऊन ही वडी जी आहे ती तुम्ही खरेदी करू शकता आणि उत्कृष्ट खमंग खुसखुशीत अशी वडी ही तुम्हीही अनुभवू शकता. तर चला, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओ खाली लाईक बटन आहे तो प्रेस करा आणि अशाच छान छान सुंदर गाव गझल्यांसाठी आणि गावातल्या रेसिपीजसाठी व इतर गावातली जी गंमत जम्मत आहे ते जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर आपला चॅनल Gaav Gazali याला नक्कीच सबस्क्राईब करा. तर सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज हुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं. पुन्हा भेटूया.